हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे संडे आणि हे बघा दोन पार्सल रिसीव्ह झाले. तर छान वाटते, दिवस बनल्यासारखा झाला. सकाळी सकाळी मस्त दोन पार्सल रिसीव्ह झाले आणि छान अशा पार्सलच्या रिसिविंगसोबत मी माझ्या कामाला सुद्धा सुरुवात करते. तर चला, प्रत्येक वेळी ना माझी जी कामाची सुरुवात आहे रविवारची, ती अशाच पद्धतीने होते. म्हणजेच की रोज रोज आपल्याला घाईच असते की संध्याकाळचं सगळं क्लिनिंग करूनच झोपायचं, ओटा वगैरे स्वच्छ करून, भांडे वगैरे घासून, आणि त्याच्यानंतर मग सकाळी उठलं की हे ते आवरून थोडंसं आपलं आंघोळ पाणी वगैरे करून मग स्वयंपाकाला लागायचं. हे तर आपलं रोजचंच ठरलेलं आहे. आणि स्कूल होती तेव्हा तर माझं पूर्ण डेली शेड्यूलच ते बनलेलं होतं, पण आता सुट्ट्या असल्यामुळे रोज रोज कधी कधी असंच व्हायला लागलेलं आहे. तरीसुद्धा मी फक्त आणि फक्त शनिवारी दिवशी असं रुटीन फॉलो करते आणि रविवारी सकाळी मग भांडे वगैरे घासते. कारण की एक तरी दिवस आपल्याला रिलॅक्स पाहिजे की लगेचच जेवलं की भांडे घासायचं आणि आपल्यालाच त्या गोष्टी कराव्या लागते. म्हणून मी ठरवलं आहे की शनिवारी तो दिवस आपण एक रिलॅक्स ठेवायचा आणि जेवलं की ल तसंच ठेवून द्यायचं. खरी तर ते सवय चांगली नाही आहे, पण हप्त्यातून एक दिवस जशी सगळ्या बायकांना सुट्टी असते, जॉब करणाऱ्या किंवा जे काही गव्हर्मेंट सर्वंट आहे त्यांना सुट्टी असते, कोणी बाहेर कुठेही जॉब करत असेल त्यांना एक दिवस सुट्टी असते, भलेही त्यांना घरातले कामं संपत नाही, पण आपलं यूट्यूबचं सुद्धा हे एक कामच आहे. तर मग आपण त्या कामातून एक दिवस का बरं सुटका नाही घ्यायची असा विचार करून मग ते काम जे आहे ते माझं राहून जाते आणि मी ठेवतेसुद्धा. तर प्रामाणिकपणे सांगते कुठलीही गोष्ट. आणि त्यानंतर ना जे माझ्या हातामध्ये स्क्रबर दिसत आहे ना तुम्हाला, हे मी आताच आणलेलं होतं. मागच्या रविवारी मी डीमार्टला गेली. डीमार्टला म्हणजे इथं डीमार्ट नाही आहे, रिलायन्स स्मार्ट, कारण गडचिरोलीमध्ये अजून डीमार्ट नाही आहे, पण ते जे आहे ना जिओचं, तर ते सेम रि डीमार्टसारखंच आहे, सगळ्या गोष्टी तिथे त्याच पद्धतीने मिळते. तर तिथून ना ते स्क्रब घेऊन आली होते आणि इतकं छान आहे ना त्याचं की म्हणजे एक वेळा आपण पूर्ण लिक्विडसोबत ते डुबवलं की पूर्ण भांडे होतपर्यंत दोन वेळा ते घ्यावं लागते वाटलं तर, नाही तर नुसतं एक वेळा जरी ते पाण्यामध्ये आपण लिक्विडच्या पाण्यामध्ये ते डुबवून घेतलं तर पूर्णच्या पूर्ण भांडे तेवढ्या स्क्रबमध्येच ते निघून जाते. इतकं छान आहे, तुम्हाला दाखवेल मी एखाद्या वेळात जवळून. तर इथे ना कारण सकाळी बघा रात्रीच्या वेळी भांडे आपण घासून ठेवत नाही आणि ओटा क्लीन नाही राहत ना, तेव्हा सकाळी लगेचच क्लीन केल्याशिवाय चांगलं वाटत नाही, त्यामुळे चहा पाणी घेतला आणि लगेचच मी लागलेली होती भांडे वगैरे घासायला. ओटा स्वच्छ करून घेतला. स्वयंपाक बाकी आहे, कारण की तुम्हाला माहीतच आहे संडे म्हटलं की आमच्याकडे नॉनव्हेज असतेच काही ना काही. नाही जरी काही असलं ना तरी पण काहीतरी स्पेशल वगैरे मी बनवतच असते संडेच्या दिवशी. तर तेच आता बनवायचं होतं नॉनव्हेज वगैरे. आणि हे दोघंही बापलेकं गेलेले होते स्विमिंगसाठी. आणि सुट्टीचा दिवस म्हटलं की थोडंसं निवांत असते आणि आपण एक्स्ट्राचे एक दोन कामं काढतोच. तर खूप दिवस झाले आता सुट्ट्या लागून, मला वाटते आठ एक दिवस झालेले आहे स्मितूला. तर मी विचार केला की आजच हे जे आहे ना त्याची पुस्तकं वगैरे व्यवस्थित ठेवते, कारण जसे पेपर संपले आठ दिवस सुट्टी आणि लगेचच त्याची एक महिना शाळा असं होतं. आणि मग ते जुने आणि नवीन पुस्तकं सगळे एकत्रच आहे, म्हणजे वेगवेगळे आहेत इथे ठेवलेले, पण एकच सारखं वरून कवर आहेत. जर तुमची मुलं पोद्दार स्कूलमध्ये असेल तर तुम्हाला माहिती आहे की फक्त त्याच्यावरचं वन टू थ्री अशा नंबरवरची बदललेले आहे, फक्त कवर जे आहे ना ते सेम आहे. तर तोही कन्फ्यूज होत होता, मम्मी हे ई व्ही एसचं, हे सायन्सचं किंवा हे इंग्लिशचं असं म्हणून त्यालाही थोडंसं कन्फ्युजन व्हायचं आणि माझ्याही बाबतीत तसंच व्हायचं. म्हणून मग मी विचार केला की जुने जे पुस्तकं आहे ते एका पिशवीमध्ये टाकून ठेवायचे आणि यावर्षी मी ती चूक करणार नाही आहे जी मागच्या वर्षी केली. कारण मागच्या वर्षी मी काय केलं, जास्त कचरा होतो घरामध्ये म्हणून जे जुने पुस्तकं आहे ना ते पूर्णपणे रद्दीमध्ये विकून टाकलेले होते, कारण त्याचं काम पडत नाही, ते पूर्ण मुलं कसे पेन्सिलने हे ते करून पूर्ण खराब करते. पण जेव्हा त्याला प्रोजेक्ट वगैरे देतात ना तेव्हा मग काय होते की चित्र एका एका चित्रासाठी कितीतरी दुकानं फिरावं लागते, तेव्हा ते पोस्टर जे आहे ते आपल्याला मिळते. तर तसं एकदा झालं आणि मग मला इतका पश्चाताप झाला. तेव्हापासून मी विचार केला की जेवढे जुने आहे एक वर्षाचे तरी आपण पुस्तकं घरामध्ये ठेवायचे, नंतर मग वर्ष पलटलं की नंतर ते तिसऱ्या वर्षी विकायचे, असं करणार मी तरी. आणि तुम्हीसुद्धा करा की जे जुने पुस्तकं आहे ना ते नक्कीच ठेवा, कारण मुलांचे जेव्हा प्रोजेक्ट वगैरे असते ना, दोन रुपयाचा चार्ट होते म्हणूनच मी टाकून दिले होते, पण ते मिळणंही इम्पॉसिबल असते कधी कधी. कधी कधी ना कुठली कुठली एक एक गोष्ट जे पुस्तकात मिळते ना ते अजिबात दुकानांमध्ये शोधूनसुद्धा मिळत नाही. आणि नेटवर जायचं म्हटलं तर ते प्रिंटआउट खूप महागात जाते, कलर प्रिंटची वगैरे. त्याच्यामुळे मी तरी आता जपून ठेवलेले आहे. दहा बारा पुस्तकांनी काय होईल म्हणून आता ठेवून दिले व्यवस्थित. आणि तुम्ही इथे बघू शकता रिधू किती मला मदत करत आहे. त्याची ना आज मला सकाळपासून मदत चाललेलीच आहे, मम्मी हे देऊ का, मम्मी ते देऊ का, माहिती नाही. ते आपोआपच मुलांमध्ये ना ह्या गोष्टी जसं आपण त्यांना कामं सांगत जातो ना त्यांच्यामध्ये या गोष्टी होत जाते की नाही आपण मम्मीला हे ही मदत केली पाहिजे. तर तसंच त्याच्याही बाबतीत आहे. प्रत्येक गोष्टीत तो न विचारतो, मम्मी तुला हे देऊ का ते देऊ का. आणि असं करता करता माझं एक लोड कमी झालं, कारण सोप्यावरून दहा वेळा खाली उतरणं आणि खालची सामान वर ठेवणं याच्यामध्ये खूप वेळ निघून जातो.
आणि कंटाळासुद्धा येतो. त्याच्यामुळे ना मला रिधूची आज खरंच खूप मदत होत होती आणि मला चांगलंही वाटत होतं. दावडा उतर उतरून डबल चढायचं सोप्यावर आणि परत मग ते सामान ठेवायचं, त्याच्यापेक्षा त्याला जिथे बोट दाखवलं ना ती वस्तू तो बरोबर देत होता. तो फक्त आता तीन वर्षाचा व्हायचाच आहे, पण छान मस्त मदत करत होता. आणि हे बघू शकता पुस्तकं इतके सारे दिसत आहे ना तुम्हाला, खरंच फर्स्ट स्टँडर्डला सेकंड स्टँडर्डला एवढे मोठे पुस्तकं तर आपण डिग्री करूनसुद्धा आपल्याला एवढे पुस्तकं नव्हते. चला तर हे दोघंसुद्धा आलेले होते घरी, म्हणजेच की Smitu आणि स्मितूचे पप्पा स्विमिंगवरून, आणि रिधू तर माझ्यासोबत राहतो कुठल्याही टायमिंगला. आता तो सध्या तरी चोवीस तास माझ्यासोबत, कारण त्याला तिथे नेत नाही आणि दोघांनी लावलं असल्यामुळे त्याला बघण्याचा प्रश्न पडते. आधी न्यायचे, एक महिना सुरुवातीला केला स्मितूनी तेव्हा, तर तेव्हा न्यायचे अधामधात, पण आता नाही नेत, कारण त्यांनी पण स्वतः लावून घेतलेलं आहे आता म्हणून. आणि मला वाटलं की हे काम जे आहे ते दहा पंधरा मिनिटात होऊन जाईल, तरी पण मी खूप फास्ट करण्याचा प्रयत्न केला, तरीही माझा अर्धा ते पाऊण तास याच्यामध्ये निघून गेला. पूर्णपणे एक तासच पकडून चला, तर एका तासामध्ये ना माझं घराला फळासुद्धा नव्हता. आणि मग पटकन हे जेव्हा आले त्यांना म्हटलं मुलांसाठी फक्त समोसे घेऊन या, म्हणजे त्यांना नाश्ता होईल आणि थोडंसं ना रात्रीचा शिल्लक भात होता तो आपण खाऊन घेऊ. अशा प्रकारे आज सकाळचा जो काही नाश्ता होता ना तो होणार होता. त्यानंतर ना मी पटकन असं सगळं घर जे आहे ते एकसोबतच झाडून घेतलं, कारण खूप कचरा कचरा दिसत होता. छोटे छोटे चिटोरे जे काही कागदांचे वगैरे असते ना, आपण अशी स्वच्छता केली की खूप सारं निघते धूळ. तिथे थोड्याशा प्रमाणातनं जाळकेसुद्धा तयार झालेले होते, कारण ना आमच्या quater लाईनमध्ये नेहमीच काही ना काहीतरी कामं जे आहे कन्स्ट्रक्शनचे ते चालूच असते आणि सिमेंटचे कामं वगैरे म्हटलं की लगेचच आपल्या घरामध्ये धूळ वगैरे लवकर होतो, तर ते करतल्या करतच राहते मी, तरी पण खूप जमा होते. त्यानंतर ना दुपारच्या वेळी एक व्हिडिओ शूट केला की चॅलेंज घ्यायचा आहे म्हणून, आणि तुमच्यापर्यंत तो रात्रीपर्यंत पोहोचवलासुद्धा. आणि नंतर ना ते सगळं झाल्यावर मी जे काही प्रमोशनचे व्हिडिओ आलेले होते कोलॅबरेशनचे ते सुद्धा शूट करून घेतले, की त्या ज्या गोष्टी आहे ना खूप सारे अँगल चेंज करून आणि एकदम सिनेमॅटिक जे व्हिडिओ वगैरे असते ना पूर्ण असं छान ते दिसलं पाहिजे, असे खूप सारे कन्सेप्ट जे आहे ते डोक्यामध्ये घेऊन ते शूट करावे लागते, तशा पद्धतीने घेतले. सध्या मी बिगिनर आहे पण बऱ्यापैकी चांगलं करण्याचा प्रयत्न करते आणि ते तुम्हाला छान छान दाखवण्याचा सुद्धा मी प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा त्या गोष्टी शिकायला मिळतील माझ्यामार्फत. तर इथे ना झाडून वगैरे घेतलं, पाणी भरलं, त्याच्यानंतर कपडे वगैरे चेंज केले, फ्रेश झाली थोडीशी, कारण दिवसभर काम काम म्हटलं तर आणखीनच कसं तरी वाटते. जरी आपण तयारी करून काम करत असेल तरी पण सतत जर काम असेल आपल्या डोळ्यासमोर एकदम मोबाईल, तर थोडंसं डोळ्याला ताण आणि थोडंसं लो फील होते. तर तेच मी फ्रेश झाली छान मस्त अशी, आणि त्यानंतर चहा घेतला थोडासा आणि लगेचच मग नळं येऊन गेले आणि झाडझूड वगैरे तशीच बाकी राहिली, तर झाडून घेतलं. संध्याकाळची वेळ झालेली होती त्याच्यामुळे. आणि नंतर हे सुद्धा गेलेले होते तेवढ्या त्याच दरम्यान बाजार आणायसाठी, आज संडे असल्यामुळे, तर यांनी जे काही भाजीपाला आहे तोही घेऊन आलेले होते. आणि मी शॉर्ट घ्यायसाठी गेली, जो की तुम्ही सकाळी बघितला, शॉर्ट व्हिडिओ बनवायसाठी गेली हे येताना आणि जसं दाखवायचं होतं मला व्हिडिओमध्ये माझ्या कन्सेप्टनुसार, तर तेवढ्या वेळातनं या महाशयनी पूर्ण बेडभर कचरा जो आहे कपड्यांचा तो करून ठेवला. पूर्ण जेवढी जागा असेल ना तेवढ्या बेडभर त्यांनी एक एक कपडा असा अंथरून ठेवला होता. आणि ते बघून ना मला हसू येत होतं आणि चिडही येत होती की नुसतं पाच मिनटाचा जरी आपण गॅप दिला ना मुलांच्या नजरेच्या आड, तरी पण किती ते कारभार करून ठेवते. आणि मग मग स्मितूने मला थोडीफार मदत केली. मी बसली एका जागेवर, त्यांनी पटापटा मला सगळे कपडे जमा करून दिले, घड्या केल्या, पटापटा ठेवून दिले. कारण हे काम मी सगळ्यात पहिले करते, पण आज थोडंसं राहून गेलं होतं, जास्त कामाचा लोड होता सकाळपासूनचा, त्याच्यामुळे. कारण आपण कुठलीही गोष्ट ज्या दिवशी ठरवतो ना त्या दिवशी एक निवांत बसून एक दोन तास त्या गोष्टीला द्यावे लागते, तेव्हा कुठं ते सत्यात उतरते. कुठलीही गोष्ट असू द्या, छोटी मोठी, कुठलंच काम हे छोटं मोठं तर नाही आहे, तरी पण कुठलीही गोष्ट करायची असेल ना तर त्याला पहिले आपल्याला खूप सारा अभ्यास करावा लागतो, खूप वेळ द्यावा लागते, विचारपूर्वक सगळ्या गोष्टी कराव्या लागते, तेव्हा कुठं त्या गोष्टी आपल्या सत्यामध्ये उतरते. तर इथे ना फ्रीज जे आहे ते मी पुसत आहे. तर तुम्हाला आधीच दाखवलं मी व्हिडिओमध्ये की जो कपडा घेतलेला आहे तो पूर्णपणे ड्राय आहे, अजिबात त्याला पाण्याचा थेंबही नाही आहे. तर बऱ्याचशा ताईंच्या ना थोडासा गैरसमज होईल की पूर्ण लाईट वगैरे मोबाईलचा याचा फ्रीजचा चालूच आहे आणि तू व्हिडिओ घेतलेला आहे, तर तसं नाही आहे, पूर्ण ड्राय कपडा आहे. आणि मला ना सवय आहे ज्या दिवशी भाजीपाला मी फ्रीजमध्ये फुल करते, म्हणजेच की आठवड्यातून एकदा भरते, त्या दिवशी मी अशा पद्धतीने फ्रीज ही वरच्यावर पुसून घेते. आता तशी बघितलं तर स्वच्छच आहे, पण एक सवय असते ना, त्याच्यामुळे मी ते ब डबल डबल करून घेते, म्हणजेच की आपोआपच त्या गोष्टी ज्या आहे ना त्या अंगवळणी लागलेल्या आहे आणि सवयसुद्धा झाली आहे. जरी व्हिडिओत नाही दाखवायचं राहिलं ना तरीसुद्धा माझी ती सवय आहे की ज्या दिवशी मी भाजीपाला फ्रीजमध्ये स्टोअर करेल त्या दिवशी तशा पद्धतीने पुसून घ्यायचं. म्हणजेच की एक जसं आपण ताजा भाजीपाला फ्रीजमध्ये भरतो ना तर एक फ्रेशनेस जो आहे तो डबल दिसून येतो. त्याच्यामुळे आपण त्या गोष्टी जर चांगल्या स्वच्छ करून ठेवल्या तर आपोआपच त्या गोष्टीमध्ये ना एक पॉझिटिव्ह गोष्ट जी आहे ती आपल्याला दिसून येते. तर इथे ना आता मी हे जी पिशवी आहे ते पूर्ण अशी रिकामी करून घेते. आणि स्मितूचं बघा त्याचं फक्त चाललेलं असते, आता सुट्ट्या असल्यामुळे मोबाईल दे, मम्मीचा पाहिजे नाही तर पप्पाचा पाहिजे, अशा कुणाकुणाच्या घरात आहे बरं. आणि रिदूला तर मी अशा कामी लावून घेतलेला आहे, तो छोटा आहे त्याच्यामुळे तो ऐकून तरी घेतो, पण स्मितूच्या बाबतीतनं खरंच खूप इतकं वाटत आहे. क्लासही लावून दिला तरी तो एक तास क्लासला जाते, त्याच्यामध्ये फक्त दोन तास त्याचे जाते आणि बाकीचे सहा सात तास झोपण्यामध्ये म्हटल्यावर बाकीचे अजून दहा बारा तास बाकी राहते, तर त्याच्यात तो काय करणार असाही प्रश्न आहे. मग तर तुम्ही काही मुलांना बिझी ठेवलं असेल कोणत्या बाबतीत तर तेही मला सांगा, म्हणजेच की मी स्मितूला त्या कामी लावून टाकणार, कारण मोबाईलच्या दूर त्याला ठेवायचं आहे, पण ते काही सवय त्याची तुटत नाही आहे. तो माझा तर मोबाईल मी देत नाही, पण पप्पा जर घरी असले तर तो मात्र पप्पाचा मोबाईल नेहमीच बघतच असतो, म्हणजे मागतोच तो. आणि तुम्हाला काही त्याच्यावर उपाय माहिती असेल ना तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सुचवा, कारण खूप चांगली सवय नाही आहे ती.
कारण डोळ्यावरनं पुढं जाऊन त्याचा जास्त परिणाम होईलच असं तरी वाटतेच मला. कारण मला चष्मा आहे म्हटल्यावर कुठंतरी हेरिडिटी हे आपल्या बाळांमध्ये येतेच कुठली ना कुठली आपल्या अंगातली, त्याच्यामुळे ना भीती वाटते. तर नक्कीच तुम्ही सुचवा मला ताईंनो. तर इथे बघा रिधूला ना मी म्हणजे असं काम करता करता त्या गोष्टी शिकवतसुद्धा आहे की हे पोटॅटो आहे, हे ओनियन आहे, हे लेडी फिंगर आहे, अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहे ना तो आता एवढ्यामध्ये शिकला आहे महिन्याभरात. आणि हे का बरं होत आहे तर त्याला आता शाळेत टाकायचं आहे म्हणून. पण याच गोष्टी स्मितूच्या बाबतीत खूप आधी मी करून चुकलेली आहे. म्हणजेच की तो दीड पावणे दोन वर्षाचा होता ना, त्याला बोलतासुद्धा येत नव्हतं बरोबर, तेव्हाच मी त्याला ह्या गोष्टी शिकवल्या. पण रिधूसाठी त्या गोष्टी राहून गेलेल्या होत्या. पण चालणारच अप अप अँड डाऊन हे लाईफमध्ये आपल्या चालतेच चालते. बघा आज जे माझं छोटंसं बाळ आहे ना ते सकाळपासून मला मदतच करत आहे. तुम्ही बघितलं सकाळपासून व्हिडिओमध्ये, तर सकाळीसुद्धा त्यांनी बरीचशी माझी हेल्प केली आणि आतासुद्धा त्याचं चाललेलं आहे. पूर्ण टोपलीमध्ये टमाटर काढून दिले, आता कांदे वगैरे तोच काढत आहे. आणि याच्यानंतर जे की तिथे पडलेल्या भेंड्या आहे ना त्यासुद्धा तोच अशा निवडून निवडून व्यवस्थित ठेवत आहे. त्याचं काम एक नीट अँड टाय नेटके आहे पूर्ण, म्हणजे त्याला अजिबात असं ओलं पॅन्ट वगैरे असेल, ओली टी शर्ट असेल तर अजिबात जमत नाही. तर माहिती नाही आपोआपच त्याच्यामध्ये त्या गोष्टी आहे आधीपासून. स्मितूच्या बाबतीत थोडं वेगळं आहे, पण याच्या बाबतीत आहे तसं. तर इथे ना अशाच पद्धतीने मी जो भाजीपाला आहे तो नेहमी ठेवत असते. हप्त्यातून आणला की असंच मी करून घेते. जसं आणला की लगेचच त्याला असं पिशवीतून ओतून मिरच्यांचे देठं वगैरे काढून ठेवते. त्यानंतर कांदे टोपलीमध्ये लसूण वगैरे असं सेपरेट सेपरेट असं व्यवस्थित करून ठेवते. म्हणजेच की एक हप्ताभर तरी मला आता टेन्शन नाही आहे. फक्त अधामधात कुठलं आलू किंवा मिरची वगैरे जास्त वापरण्यात आली तर ती एक्स्ट्राची लागली तर लागते, किंवा याच्यातलंसुद्धा पुरून उरते. कधी कधी तर हिवाळ्यामध्ये दोन दोन हप्ते भाजीपालाच नाही आणावं लागत, कारण ताज्या भाजीपाल्या ज्या आहेत त्या दारावर येत राहते, त्याहीच वरच्यावर घेतो. आणि बाकी आलू, कांदे, टमाटर, मिरची ह्या ज्या लागणाऱ्या गोष्टी आहे रोजच्या भाजीसाठी तर त्या फ्रीजमध्ये एक्स्ट्रा जास्तीच्या आणून ठेवतेच हे, कारण कधीही ड्युटी वगैरे लागते बाय चान्स. आणि आता गाडी वगैरे आहे, जाऊ शकते मी, पण अजूनपर्यंत गेली नाही आणि हिंमतही केली नाही, कारण मुलं आपले घरी राहते ते इकडे तिकडे फिरत राहण्यापेक्षा यांच्याच हातातून मी बोलवून घेते जास्तीचं आणि तशा पद्धतीने ठेवून देते. तर आता बघा कुठलंच फळ वगैरे काही आणलेलं नव्हतं, तर स्मितूला मँगो खायचा होता. आणि तुम्हीसुद्धा जे काही सीजनेबल फ्रूट्स आहे ना ते मुलांना नक्की द्या. ॲपल, ग्रेप्स किंवा मग बनाना ह्या ज्या गोष्टी आहे या बाराही महिने मिळते, पण जसं मँगो झालं, ऑरेंज झालं, हे फक्त सीजनेबल फ्रूट्स आहे की त्या गोष्टी ज्या आहे ना त्या सीझनमध्ये चांगल्या वाटते. बाकी सीझनमध्ये मिळूनही त्याचा जो गोडवा आहे, त्याच्यामध्ये असलेले जे काही जीवनसत्व आहे ते बाकी सीझनमध्ये तेवढे त्याच्यामध्ये नसते, कारण ते पिकवून घेतलेले असते रसायनांनी, तर त्याच्यामुळे जे सीझननुसार आहे तेच तुम्ही नक्की द्या तुमच्याही मुलांना. तर बघा यांचं माझं तिकडलं आवरून होतपर्यंत खाऊन पिऊन सगळे मोकळे झालेले होते. आणि ही ना क्लिप राहिलेली होती की मी शूट जे आहे ते कसं घेते हे यांच्या मोबाईलमध्ये घेतलेलं असल्यामुळे त्यांनी मला व्हॉट्सअप केलं, त्याच्यामुळे ती क्लिप जी आहे ती मागे राहिली आणि नंतर आता एडिट करताना दिसली. त्याच्यामुळे मग म्हटलं इथून तिकडे लावण्यापेक्षा खूप वेळ जाईल म्हणून मग इथेच मी तुम्हाला दाखवत आहे. तर ना अशा पद्धतीने मी जुगाड करते, कुठलंही टावेल किंवा मग व्हाईट कलरचं जास्त करून घेते, कारण तो बॅकग्राऊंड प्लेन असेल तर छान व्हिडिओ येतो. तर आज पहिल्यांदाच हा जो टावेल आहे स्मितूचा तो मी वापरून बघत आहे कसा दिसते बा म्हणून. तेवढा छान दिसत नव्हता, पण जर बॅकग्राऊंड असेल ना तर आणखीन ते उचलून दिसते. आणि असं एक दोनच घरामध्ये असलेलं जे काही फ्लावर्स वगैरे आहे ते मी सध्या तरी ठेवते, अजून काही जास्त गोष्टी नाही आहे माझ्याकडे. रिंग लाईट आहे त्याचासुद्धा वापर करते, साईडनी रिंग लाईटसुद्धा लावून ठेवलेला होता जेणेकरून तो व्हिडिओ जो आहे तो एकदम छान असा ब्राईट येणार, कुठल्याच गोष्टीचा इफेक्ट वगैरे देण्याची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीने थोडक्यात मी व्हिडिओ शूट करते, त्याच्यावर पण डिटेल एक व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येणार आहे तुमच्यासाठी.
तू सोड त्याला. कोण? हा, मारशील का तू त्याला? बॉटल कोण मारली? ही बॉटल त्याला कोण मारली? तू काय आहे? हा, हे काय आहे? हम्म? मारशील? हं? कोण मारलं? हं? त्याला कोण मारलं? हा?
झालं झालं, हगी घे हगी घे हगी घे.
कोण मारलं? सॉरी बोल.
इथे ना तुम्हाला दादांना बघून असं वाटलं असेल की किती मुलांना मारतात वगैरे, पण असं काहीच नाही आहे. जसं दिसते तसं नसते म्हणून जग फसते म्हणतो ना आपण, तशातला हा प्रकार आहे. तुम्ही ज्या गोष्टी बघत आहात ना त्या गोष्टींच्या सगळ्या ते अपोजिट आहे. फक्त ते एक हे करत होते, रिदूला धाक देत होते, पण तो मारला नाही पाहिजे म्हणून. कारण तो ना आजकाल काय करत आहे की घरातल्या घरात राहून राहून ना त्यालाही काय होत आहे माहिती नाही, कुठलीही वस्तू हातात असेल, जड असेल हलकी असेल, तो ना डायरेक्ट घेतो आणि मारतो. त्याच्यामुळे त्याला ते तसं ट्रीट करणं सुरू होतं, पण जास्त तुम्ही सिरियस घेऊ नका. आणि हा जो छोटासा व्हिडिओ आहे ना तो मी इथेच एंड करते. आजचा आपला चॅलेंजचा पहिला दिवस होता. I hope की तुम्ही छान असं सपोर्ट करणार आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय.